नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कपड्याच्या शोरूममधून जबरीने कपडे चोरी करणारे रेकॉर्डवरील आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाला यश आलंय. दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील माहिती घेऊन घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळावरील सीसीटीव्हीची फुटेजची पाहणी करून सीसीटीव्हीमध्ये दिसून आलेल्या दोन इसमांचा शोध सुरू होता. यावेळी पखाल रोड या भागामध्ये यु- गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं सापळा रचून मोहम्मद अनवर सय्यद वयवर्ष एकोणतीस राहणार भद्रकाली याला शिताफीनं ताब्यात घेण्यात आले. यावेळी त्याने गुन्ह्याची कबुली देऊन सतरा हजार सातशे रुपये किमतीचे यामध्ये पाच शर्ट, चार पॅन्ट, एक टी शर्ट आणि एक बरमुडा पॅन्ट असे मिळून आल्यामुळे पंचनामा करून हा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्ह्यातील आरोपी प्रवीण उर्फ चापा काळे याचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला असता तो आम्रपाली झोपडपट्टी कॅनल रोड या परिसरामध्ये असल्याची माहिती मिळाल्यामुळे त्याचा त्या भागात जाऊन शोध घेतला असता तो मिळून आल्यामुळे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील मुद्देमाल जप्त करत पुढील कारवाईसाठी रा- सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये त्यांना हजर करण्यात आलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.